जरा शांत बसून या पूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनात कशाबद्दल चर्चा झाली ते आठवा. आता तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं तर अर्थसंकल्पावरच चर्चा होणार ना. पण जरा आठवड्याभरात अधिवेशनात काय झालं याचा विचार केला तर या अधिवेशनात अर्थसंकल्प सोडून औरंगजेब, कोरटकर आणि आता शेवटी शेवटी Disha Salian या प्रकरणांवर चर्चा झाली आणि या सगळ्यातून काही वेळ मिळाला तर काहीशी मिनिटे अर्थसंकल्पावर चर्चा करण्यात आली. त्यामुळे औरंगजेबाचा मुद्दा, कोरटकर प्रकरण आणि Disha Salian मृत्यू प्रकरण या सगळ्याच्या माध्यमातून सभागृहातील चर्चा कशी भरकटवली गेली, कोणी भरकटवली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. समाजवादी पार्टीला अनेकदा भाजपची बी टीम म्हटलं जातं आणि तिथूनच सुरुवात झाली आंदोलन भरकटवण्याच्या प्रयत्नांना. औरंगजेबाचा मुद्दा निघाला, चर्चा सत्र झाली, टीका झाली आणि भाजपच्या आमदारांनी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्प, त्यातील त्रुटी, महाराष्ट्राची आर्थिक स्थिती या सगळ्याला सोडून चर्चा झाली त्या औरंगजेबाच्या कबरीची, ज्याची सुरुवात झाली होती समाजवादी पार्टीचे नेते व आमदार अबू आझमी यांच्या वक्तव्यातून. त्यामुळे अबू आझमी यांनी हे वक्तव्य जाणून बुजून तर केलं नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात होती. पण नंतर याबद्दल उघड उघड चर्चा सुरू झाल्या ते जलील यांच्या वक्तव्यानंतर. एबीपी माझाच्या माझा विजन या कार्यक्रमात बोलताना जलील म्हणाले की अधिवेशनाचा पहिलाच दिवस होता, अनेक महत्त्वाचे प्रश्न होते, त्यांच्या मतदारसंघातीलही अनेक प्रश्न होते. तिथे गोवंडीत इतका मोठा ड्रग्जचा व्यवसाय चालतो, अबू आझमी यांचे लोकच हे व्यवसाय चालवतात, ते संपवण्यासाठी विधानसभेत चर्चा न करता हे येतात आणि म्हणतात औरंगजेब महान होता, काय गरज होती याची? हे करण्यासाठी भाजपने त्यांना भाग पाडले. तुम्ही पहिल्या दिवशी या, आम्हाला लोक खूप प्रश्न विचारणार आहेत. संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली, क्राईम रेट किती आहे, आम्हाला उत्तरे देता येणार नाहीत, तुम्ही आम्हाला मदत करा, असं वक्तव्य करत जलील यांनी अबू आझमींवर टीकास्त्र सोडलं आणि अबू आझमींनी केलेलं वक्तव्य जाणून बुजून भाजपच्या आणि महायुतीच्या हितासाठी होतं का या संबंधीच्या चर्चा सुरू झाल्या. औरंगजेबानंतर कोरटकर प्रकरणामुळे सुद्धा अधिवेशनातील महत्त्वाचा वेळ वाया गेला आणि याच prashant koratkar यांचे भाजपच्या नेत्यांसमवेत अतिशय सलोख्याचे संबंध असल्याचं पाहायला मिळतं. काहींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना तर काहींना सदिच्छा भेट देताना नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, राम शिंदे अशा भाजपच्या अनेक नेत्यांसोबत त्यांचे फोटो आहेत. तर भाजपासोबत त्यांचे पोलीस खात्यात काम करणाऱ्या अनेक मोठ्या पदप्राप्त पोलीस अधिकाऱ्यांसोबत देखील फोटो पाहायला मिळतात.
ज्यात प्रत्येक अधिकाऱ्यासोबत भेट दिल्यावर आमचे मित्र, जीवलग मित्र, परम मित्र यांची भेट घेतली असे कॅप्शन्स त्यांनी टाकले आहेत. त्यामुळे सध्या चालू असलेले prashant koratkar प्रकरण भाजपनेच मुद्दा मुख्य प्रश्नांवरून लक्ष भरकटवण्यासाठी तर सुरू नव्हतं ना केलं, अशा शंकेला वाव मिळतो. दरम्यान औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर नागपूरच्या हिंसाचारात झाले. शांत शहर म्हणून ओळखलं जाणारं नागपूर अशांत झालं. अनेकांनी या हिंसाचारानंतर सरकारवर ताशेरे ओढायला सुरुवात केली आणि औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा आपल्यावरच उलटताना पाहून भाजपने दिशा सॅलियनचं प्रकरण वर काढलं आणि आदित्य ठाकरेंना टार्गेट केलं, जेणेकरून पुन्हा ह्या भूतकाळात गाडलेल्या मुद्द्यांवर चर्चा होईल आणि सभागृहाचा वेळ वाया जाईल अशी टीका होत आहे. पाच वर्षांनंतर दिशा सालियनचे प्रकरण चर्चेत आले आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासदायक होतं म्हणून तिला ठार मारण्यात आले असे गंभीर आरोप आदित्य ठाकरे व आणखीन दोघांवर करत दिशा सालियनच्या वडिलांनी चौकशीची मागणी केली आहे. तर या मुद्द्याला पकडून सत्ताधाऱ्यांनी सध्या आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. दरम्यान आम्हाला मुंबई पोलिसांच्या तपासावर विश्वास आहे आणि आमच्या मुलीची हत्या झालेली नाही असे म्हटल्यानंतर दिशाचे वडील सतीश सॅलियन यांनी पाच वर्षांनंतर माझ्या मुलीची हत्या झाली होती असं म्हणत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केल्यामुळे यामागे नक्की कोणाचा हात आहे? सतीश सॅलियन यांनी अचानक याचिका दाखल करण्यामागे राजकारण तर नाही ना, अशी शंका उपस्थित होत आहे. आता ही टीका होत असताना या सगळ्यामध्ये भाजपची एक कॉमन लिंक सापडते. समाजवादी पार्टी म्हणजे भाजपची बी टीम, prashant koratkar भाजपा समर्थक आणि disha salian प्रकरणात आदित्य ठाकरेंचे नाव ओवणारे नितेश राणे. त्यामुळे या होणाऱ्या टीका अगदी चुकीच्या नाहीत असं वाटतं. परिणामी औरंगजेबाचा मुद्दा, Koratkar प्रकरण आणि disha salian मृत्यू प्रकरण या सगळ्याच्या माध्यमातून सभागृहातील चर्चा भरकटवली गेली असं बोलण्यास वाव राहतो. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? सभागृहातील चर्चा जाणून बुजून भरकटवली गेली का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.